शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 24 एप्रिल बुधवार. सर्वात अगोदर प्रत्येक शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव सांगणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओच्या माध्यमातून जळगाव येथील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय बातमी आहे तर ती बातमीसुद्धा आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे तत्पूर्वी की नवीन आला असाल तर पहिल्यांदा आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि काही क्षणात आपण बिडकीन बुधवार बाजारातून लाईव्ह येणार आहे. काही क्षणानंतर आपण लाईव्ह नक्की जोडा, त्यासाठी सबस्क्राईब करा. मित्रांनो, जळगावची बातमी बघू एकदा. कापूस उत्पादक शेतकरी तोट्यात, क्विंटल मागे सुमारे 3500चा तोटा. जिल्ह्यात गेल्या खरीप हंगामात 2023 कापसाच्या उत्पादनात मोठी घट आली. सोबतच खर्चातही वाढ झाली आहे. कापसाचा सरासरी उत्पादन खर्च प्रति एकरी 20 ते 25 हजार रुपये आला आहे. जिल्ह्यात गेल्या खरीप हंगामात कापसाच्या उत्पादनात मोठी घट आली, सोबतच खर्चातही वाढ झाली आहे. कापसाच्या सरासरी उत्पादन खर्च प्रति एकरी 20 ते 25 हजार रुपये आला. कापसाचे दर मात्र 6,500 ते 7,000 रुपयादरम्यान मिळाला. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 2,400 ते 3,500 रुपये एवढ्या पद्धतीचे नुकसान सहन करावे लागत आहे. ही सद्यस्थितीला शेतकऱ्यांची वस्तुस्थिती आहे. त्यानंतर मित्रांनो, नुकसान होत असतानाही शेतकऱ्यांनी पीक पद्धतीत बदल न करता यंदा कापसाचा पेरा कायम ठेवण्याची भूमिका घेतली आहे. खानदेशात गेल्या हंगामात 5.5 ते 6 लाख हेक्टरवर कापसाची पेरणी होती. या भागातील भौगोलिक परिस्थिती व नैसर्गिक वातावरण कापसाच्या उत्पादनासाठी अनुकूल असल्याने खरीपात शेतकरी कापसाच्या पेरणीस प्राधान्य देतात. मात्र 3 वर्षापासून कापसाच्या उत्पादनाचा सरासरीचा आलेख घसरला आहे. कोरोना काळात कापसाला मिळालेला उच्चांकी दर 13,000 मिळाला होता. त्यानंतर 2 हंगामात कापसाला उच्चांकी दर मिळालेला नाही. आधारभूत दराच्या तुलनेत ते अपेक्षेनुरूप कमीच राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नशिबी निराशाच आली. आता हंगाम संपुष्टात आला असला तरी घरी साठवून ठेवलेला कापूस बाजारात येत असून त्यास 6,500 ते 7,020 रुपये भाव मिळत आहे. यंदाही तीच स्थिती. सध्या हंगाम संपुष्टात आला असताना बाजारात कापसाला सरासरी 6,500 रुपये दर मिळत आहे. हमीदराच्या तुलनेत नफा तोट्याचा विचार केल्यास कोरडवाहू उत्पादकांना प्रति क्विंटल 350 रुपये तर ओलिताखालील शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान 2,400 रुपयांचा तोटा सहन करावा लागला आहे. घटते उत्पादन. गेल्या हंगामात पावसाचा खंड, गुलाबी बोंडअळीसह अन्य किडींचा प्रादुर्भाव, परतीचा व अवकाळी पाऊस अशा वेगवेगळ्या कारणामुळे खूप शेतकरी परेशान आहे. कापूस हे नगदी पीक आहे, यामुळे शेतकरी कापाशीचा पेरा करतात. दरवर्षी कापाशीचा उत्पादन घट होते. अवकाळी अतिवृष्टीचा सामना करावा लागतो. कापसाला दरही मिळत नाही. मात्र दुसरे नगदी पीक कोणते असा प्रश्न आहे. पर्यायी पीक मूग, तूर आहे. मात्र पावसाने दगा दिल्यास ते पीकही येत नाही किंवा नुकसान तरी होते. कापसाला किमान 10,000चा दर मिळाला पाहिजे, तरच शेतकऱ्यांना उत्पादन खर्च भरून निघेल. खेमचंद्र महाजन, <clears throat> Asoda.
चला मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. देऊळगाव राजा या ठिकाणी 317 क्विंटल कापसाची आवक होऊन 7750पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट मध्यम स्टेपल कापूस 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7705 रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर मारेगाव H4 मध्यम स्टेपल 502 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पारशिवनी H4 मध्यम स्टेपल 291 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर सावनेर 1500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती राळेगाव 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7565चा दर मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की लाईक करा. धन्यवाद.